सोपिंग करून एक व्हिडिओ करण्यात आलेला आहे. आणि त्यानिमित्ताने दबाव टाकण्याची शक्यता आहे. आणि त्यातून त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न होईल. आणि त्यांच्याबरोबर असणारा मास हा विचलित केला जाईल. हे घाणेरडं राजकारण
सुरू आहे ना, सुरू आहे, सुरू आहे, सुरू आहे.
हे घाणेरडं राजकारण इथे इनव्हिजिबल शक्ती या करतायत. जरांगे पाटील यांनी या संदर्भात दक्षता घ्यावी. जनतेस माझा असणारा आव्हान आहे की टीव्हीमध्ये आणि व्हिडिओमध्ये आणि Social मीडियावरती दाखवलं जातं तर ते तसं त्या तसं नाही, तर त्याला एडिट करता येतं, बदल करता येतो, त्याला एकमेकांवरती इम्बॉसिंग करता येतं, त्याला कट पेस्ट करता येतं आणि त्याला इंग्रजीमध्ये स्कोर्पिंग असं त्या ठिकाणी, वॉर्पिंग असं त्या ठिकाणी म्हणतात, मॉर्पिंग असं त्याला त्या ठिकाणी म्हणतात. मराठीमध्ये त्याला असणारा शब्द नाही. तेव्हा मराठी प्रेमिकांनी, मराठी भाषिक प्रेमिकाने याला शब्द काय आहे तो मला सांगावा, मी पुढच्या वेळेस तो वापरेन.
बोलणं झालं.
माझं काहीही बोलणं झालेलं नाही.
तुम्हाला हिंट कशाला दिली?
तेव्हा आता जरांगे पाटील यांनी त्यांचा प्रवास हा राजकीय प्रवास केल्याशिवाय अशा रीतीच्या बदनामीपासून ते वाचू शकत नाही. जरांगे पाटील यांची आता सगळ्यात मोठी जबाबदारी जे आरक्षणाचं बिल विधानसभेमध्ये मंजूर झालेलं आहे ते टिकवणं ही पहिली जबाबदारी आहे. आणि ते बिल टिकवायचं असेल तर त्यांनाच आता पुढाकार घ्यावा लागणार.
राजकीय.
राजकीय पुढाकार हा त्यांनाच घ्यावा लागणार. राजकारणामध्ये त्यांची व्हिजिबिलिटी प्रतिनिधीच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी असली पाहिजे आणि प्रतिनिधीच्या स्वरूपात असलेली त्यांची ओळख त्यांना त्यांच्याच समाजातून जे विरोध करणारे आहेत त्यांना उत्तर राहील. ते बांधावरती न राहता या बिलाबरोबर मानसिकतेने जोडल्या जाते. ही लोकसभेची निवडणूक निघून गेली, पावसाळा आहे आणि पावसाळा संपल्या संपल्या विधानसभा आहे आणि विधानसभा गेल्यानंतर जरांगे पाटील यांनी हत्ती जो आतमध्ये घातलेला आहे, शेपूट फक्त शिल्लक राहिलेली आहे. हे सगळेजण त्या शेपटीला पकडून त्या हत्तीला बाहेर काढतील आणि अण्णा पाटलापासून ते असणारा खेडेकरापर्यंत या प्रश्नाचं जे खोबरं झालं तेच होईल अशी परिस्थिती आहे.
ते ओबीसीचं ताट घेतलं ना.
समाजाचं ताट वेगळं, या दोन वेगवेगळं झालंय त्या सगळ्या ह्याच्यामध्ये फिनिशिंग टचिंग जे आहे ते देणं त्याच्यातलं गरजेचं असं मी त्या ठिकाणी मानतो.
सर, क्लिप काय आहे, कशा स्वरूपाचा संदर्भ आहे, तुम्ही जी मांडणी करताय ती काळजी करण्यासारखी आहे?
ते आता प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की तुम्ही काही करू शकता, फिजिकली जे आहे एब्यूज करणारी सुद्धा असताना त्या ठिकाणी असू शकते,
म्हणजे क्लिप व्हायरल झाली आहे का?
अजून तरी नाही झालेली आहे.
पुणे
अशी एक शक्यता बोलली जाते.
काय आहे तुम्हाला ब्रेन वॉशिंग त्याच दृष्टिकोनातून केलं आहे, त्याच्यामुळे असं तुम्ही सगळेजण तेच म्हणताय. तुम्ही माझं कधीच ऐकायला तयार नाही. मी असं म्हणतो हे जर सगळे वेगवेगळे लढले तर BJP 22%च्या वरती जाणार नाही अशी परिस्थिती आहे. तुम्ही मान्यच करायला तयार नाही आहे. वेगवेगळे लढले तर काँग्रेसवाल्याची मतं काँग्रेसवाल्याला जातील, NCPवाल्याची मतं NCPला जातील, शिवसेनेची मतं शिवसेनेला जातील. आणि सगळी हिंदू मतं आहेत, ती थोडी मुसलमान मतं आहेत. हिंदूंच्या मतांमधलं डिवाइड होईल. जी धार्मिक मतं आहेत ती कट्टर धार्मिक मतं आहेत तेवढीच मतं फक्त BJPकडे जातील. दलितांची मतं आहेत ती आमच्याकडे येईल.
तुमची चोर लुटेरा आणि सुपारी माफिया,
काही वर्तुळांमधली चर्चा आहे.
पण आता सगळे पक्ष बसून जागा वाटपाचा मुद्दा ठरवत आहेत, धोरणं ठरवत आहेत, कुणाला किती जागा मिळतील. याच्यामध्ये मुंबई पूर्ण गडबडीत आहे, सगळे राजकीय पक्ष लागलेले आहेत आणि तुम्ही इथं बसून जरांगेची काळजी करता.
हो, याचं कारण असं आहे की राजकारणामधलं ते सगळ्यात मोठं फॅक्टर आहे आज. ज्यांना सीट शेअरिंगची काळजी लागलेली आहे ते 2.5 वर्षामध्ये सेटल करू शकले नाहीत अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे त्यांचं सेटल झालं, जे आम्हाला देतील आम्ही सगळं म्हटलं मान्य करू. तेव्हा आम्हाला चिंता काय, चिंता काहीच नाही आम्हाला.
तुम्ही जरांगेवर युती करू इच्छिता का?
आधीच ऑफर
ते आम्ही तर सर म्हणाल की तो लढला, त्यांनी अपक्ष लढावं हे आम्ही अगोदरच सांगितलेलं आहे. ते लढले तर आमचा पाठिंबा आहे त्यांना.
घेत नाहीत, बाकी बऱ्याच गोष्टी तुम्हाला मानतात ते.
आता ते घेतील, ते हळूहळू घेतील.
जरांगेंमुळं प्रस्थापित मराठे पडतील असं वाटतं का तुम्हाला? आणि त्यांचा जो प्रयोग आहे एकेका मतदारसंघामध्ये 3-3 4-4 आघाडी उमेदवार उभं करण्याचा, त्याच्यातून काय साध्य होईल?
त्यांच्यातून असा तर बॅलेटवरती येईल,
EVM जाईल.
EVM जाईल.
नाही, पण प्रस्थापित मराठे जे आहेत घराणेशाहीवाले, ज्याच्यावर तुम्ही अटॅक करता, ते पडतील का?
पॉसिबिलिटी मला दिसते, त्याच्यामुळे पॉसिबिलिटी मला असताना दिसते तिथे.
या सगळ्या परिस्थितीमध्ये जे उमेदवार जर एवढ्या मोठ्या संख्येनं मराठा समाजाचे उभे राहिले आरक्षणाच्या संदर्भात तर त्याचा
तो त्या अवस्थेत काय आहेत, कारण ते तुमच्या बरोबरच्या युतीच्या आघाडीच्या त्यांची काय परिस्थिती असणार?
माझं काही हा मी प्रश्न असा आहे, तुम्ही सरळ सरळ मी असताना माझा आरोप आहे, तुमच्या मालकांवरती आरोप आहे.
नाही, आमच्या आरोपांचं राहू द्या, तुमचं सांगा ना आम्हाला.
नाही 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 मी आरोपांचंच सांगतोय, कारण का तुम्ही जरी खरं पाठवत असला तरी तुमचा मालक ते खरं दाखवत नाही.
तुम्ही सांगा ना खरं, आता लाईव्हच आहेत तुम्ही,
नाही, आता तुम्ही
मी लाईव्ह आहे म्हणून आता असताना
त्याच्यामुळे काही प्रश्न नाही, म्हणून
नाही, आता खरं
सांगतो की
सांगा ना.
सांगा तुम्ही.
भांडण जे आहे ते काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्यामध्ये 10 लोकसभेच्या जागेवरनं मतभेद आहेत.
ते मिटणार नाही.
5 जागेंवरती NCP, Congress आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये मतभेद आहेत. तेव्हा यांचं भांडण मिटल्याशिवाय महाविकास आघाडी राहते की न राहते हा आमच्या पुढचा प्रश्न आहे आणि त्यांच्या पुढचाही प्रश्न आहे. ठिकाणी होतात. महाविकास आघाडी राहिली नाही तर महाविकास आघाडीचा कुठला पक्ष आमच्याबरोबर समझोता करायला तयार आहे त्याच्याबरोबर आम्ही समझोता करणार.
किती जागांवरचा समझोता आहे?
आमची भूमिका स्पष्ट आहे.
किती
किती जागा मागितल्या?
अच्छा,
जागांवरचा समझोता आहे?
हे आता नव्या ह्याच्यामध्ये आता कसं सांगता येईल?
तुमचा समझोता पूर्वी
27 जागा मागितल्या.
थांबा ना हो सर.
शिवसेनेबरोबर पण झालेला आहे.
27 जागा मागितल्या.
मी माझ्या जागा मागण्यापेक्षा तुम्ही वस्तुस्थिती पुन्हा लपवताय लोकांपासून. गेले 20 वर्ष हे सगळे समझोत्यामध्ये लढतायत, तेव्हा समझोत्यामध्ये लढत असल्यामुळे यांच्या हिश्श्याला ज्या जागा आल्या त्याच जागेमध्ये यांचं अस्तित्व आहे. ज्या जागा हे लढलेले नाहीत त्या ठिकाणी यांचं अस्तित्व नगण्य आहे. ही फॅक्ट आहे. त्याच्यामुळे आम्ही मागणं आत्ता त्यांचं कुठल्याही पद्धतीचं डिस्ट्रीब्यूट न होता त्याला काहीही अर्थ नाही.
त्यांचं ते पाहून घेतील ना, तुम्ही तुमचा क्लेम सांगा.
ही जागा राष्ट्रवादी कधी लढलीच नाही तर मी राष्ट्रवादीकडे मागू का?
ते उबाठाकडे मागेल.
शेवटी तेच आहे. मग आम्ही उबाठाकडे बसणार तर उबाठाकडे मागणार. उद्या आमचं राष्ट्रवादीबरोबर बसायचं झालं तर औरंगाबादचा विषय येतच नाही, कारण का त्यांनी कधी या ठिकाणी लढलेला नाही.
मग औरंगाबादचा पर्याय खुला आहे तुमच्याकडे आणखी?
ते माझ्याकडे 48 सीटांचा पर्याय खुला आहे, एवढं लक्षात ठेवा.
सर, या
नाही
पण याद्यांच्या घोषणांची वेळ झालेली आहे आणि समझोता
सगळ्या आंबेडकर साहेब, या सगळ्या गोंधळात तुमची काही इंडिपेंडंट तयारी आहे का आणि काही यादी वगैरे घोषित करणार आहात का तुम्ही?
ते आम्ही शेवटपर्यंत अप टू the last
युतीत चर्चा करा.
युती झाली पाहिजे याच्या प्रयत्नात आम्ही आहोत.
ते अप टू लास्ट कधीपर्यंत असेल असं गणित?
शेवटचा फॉर्म दिवस भरेपर्यंत.
पण तुमच्या
नाही, आता इकडे याद्यांची घोषणा होते आणि आणखी समझोता जर नसेल.
तर महायुतीतले लोक तुमच्यावर आरोप करतात की तुम्ही महाविकास आघाडीसोबत राहणारच नाही.
माझं म्हणणं असं आहे की ती एकमेकांबद्दल राहणार आहेत का याची गॅरंटी त्यांनी द्यावी ना.
आणि तुम्ही ते
आणि त्याच्यामध्ये असणारा जो स्पोक्स पर्सन जो आहे तो एकच आहे,
संजय राऊत,
संजय राऊत. तो उद्धव ठाकरेंचा आहे, तो काँग्रेसचा आहे की तो शरद पवाराचा आहे, असं आता शब्द यायला लागली का कोणाचंही वकीलपत्र कधीही घेतो आणि कोणाच्या बाजूने कधीही बोलतो.
शरद पवार, शरद पवार
आणि हा आरोप तुमच्यावर महायुतीतले लोक करतायत.
ते महायुतीतले करत नाहीत. काँग्रेसवाल्यांचं स्टेटमेंट आहे का मला दाखवा.
नाही नाही, संजय शिरसाट आहेत ना, संजय शिरसाट.
मी आता म्हणणं आहे संजय सोडून द्या म्हणून म्हटलं की संजय हा हा शिवसेनेचा आहे, काँग्रेसने त्याला त्याचा स्पोक्स पर्सन केला आहे का?
महायुतीचा आहे ना,
NCPने असता त्याचा स्पोक्स पर्सन केलेला आहे का?
महायुतीचा आहे,
काँग्रेस असं म्हणते का की आमच्या आणि प्रकाश आंबेडकरांचे असणारे मतभेद आहेत वंचितचे, NCP असं म्हणते का?
महाआघाडी.
तो उलट शरद पवारच त्या ठिकाणी असं म्हणतात आहेत की त्यांच्याबरोबर आमची भांडणच नाही, आमची इंटरनल भांडणं आहेत.
नाही, हा आरोप आघाडीबरोबर राहणार नाही.
संजय राऊत
शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट.
प्रवक्त्यांनी तुमच्यावर आरोप केला की तुम्ही महाविकास आघाडीपर्यंत राहणार नाही, सोबत राहणार नाही तुम्ही.
शिंदे गटाने केलं ना, त्यांना ते अपेक्षित पाहिजे ना.
हा,
त्यांना वाटोळं व्हायला पाहिजे.
आता त्यांनी सुद्धा दुसरा एक आरोप, त्यांच्याच गटाने दुसरा एक आरोप केला की जो मी रिपीट करत नाही. त्याच्यामुळे मी कानफाट्या राजकारणी नाही आहे एवढंच फक्त मी सांगतो.
म्हणजे तुम्ही ह्यावेळेला ही आघाडी टिकवणार.
तर तुम्ही खरगे साहेबांना पत्र लिहिलं होतं, त्याचं काही उत्तर आलं का तुम्हाला?
त्यामुळे हे सगळे नाचवले जात आहेत.
कोण आता ते स्वतःहून नाचतात ते त्याला मी काय करू?
महाआघाडी
अकोल्याचा उमेदवार बदलला भाजपने.
बदलला कोण?
अनुप धोत्रेला दिलं.
बदलला नाही, त्यांच्या मुलाला दिलं.
त्यांच्या मुलाला दिलं, धोत्रे,
मुलाला दिला.
अनुप धोत्रे.
धोत्रे, अनुप धोत्रे,
आजारी आहेत म्हणून धोत्रेंच्या मुलाला दिलं.
कोणाला दिला?
हा मुलाला दिलं.
मुलाला.
नाही नाही, पण काय तुमच्या या
सर, तुम्ही खरगे साहेबांना पत्र लिहिलं होतं, त्याचं काही उत्तर आलं का? 2 दिवस झाले.
मला अजून काँग्रेसकडून काहीही उत्तर आलेलं नाही.
खरगेंकडून.
आमची असणारी या आघाडीवर राहण्याचं ते पत्र म्हटलं म्हणजे सिन्सिअरिटी आहे किंवा तुमचं जमत नसेल तर मी काँग्रेसबरोबर समझोता करायला तयार आहे. तुम्ही ज्या जागा MVAकडे मागताय त्याच्यामधलंच बसून आपण ठरवून घेऊ. अजून आम्ही काय केलं पाहिजे की ज्याच्यावरती तुमचा विश्वास बसेल.
औरंगाबादची जागा पण मागणार तुम्ही बैठकीत?
जिंकलेली जागा आहे, सोडणार कसं बाबा?
शिंदे गटाकडून पण संदीपान भुमरे यांचं जवळपास नाव फिक्स होतं शिंदे गटाकडून.
आम्हाला एकदमच सोपी झाली मग तर.
जागा नाही मिळेल तर अपक्ष उमेदवार टाकणार.
नाही नाही, आम्ही भांडणार त्या जागेसाठी, आप सोड तास थोडी आहे.
पण ही जागा महत्वाची नाही सोडली तर अपक्ष राहणार, मग तुमचा पक्ष उभा राहील का?
आम्ही औरंगाबाद सोडणार नाही एवढं मी तुम्हाला सांगतो.
कॅन्डिडेट कोण आहे?
गुलदस्त्यात आहे सर.
ते पण शेवटी कसं आहे, तुमच्या या भूमिकेमुळे कन्फ्युजन फार आहे आणि तुमच्या
पण राज्यात सर फक्त औरंगाबाद की आणखी काय?
इम्तियाज जलील तर नाही.
प्रामाणिकपणाबद्दलच प्रश्नचिन्ह उभं त्यांना करायचं नाही. भाजपा आणि RSSचा शेवटी फायदा का होईल अशी
हो, त्यांनी माझं म्हणणं असं आहे, मग त्यांनी सगळ्यांनी असणारे इलेक्शन लढू नये आणि मला पाठिंबा द्यावा.
इम्तियाज जलील होऊ शकता का उमेदवार?
मी BJPला आपटून दाखवतो या ठिकाणी.
इम्तियाज जलील होऊ शकता का उमेदवार?
का त्यांनी 20 वेळा ते हा लढले त्यांच्याबरोबर आणि BJPला थांबू शकलेले नाहीत.
इम्तियाज जलील होऊ शकता का उमेदवार?
मी तुम्हाला सांगितलं, गुलदस्त्यात आहे,
काही होऊ शकतं.
गुलदस्त्यात आहे.
गुलदस्ता बराच दिवस लांबच जातो तुमचा शेवट.
नाही नाही नाही
ते मुर्जा जाईल.
ते मी अकोल्यात तुझं नाही, एकच.
दोन ठिकाणी
यावेळेला काय परिस्थिती आहे?
नाही.
उमेदवार आता नेमका चेंज झालाय, त्याचे परिणाम काय, तुमचं काम काय, काय सांग?
मला पाडण्यासाठी दोन तीन वेळा जे आहे ते काँग्रेसवाल्यांनी मुस्लिम उमेदवार दिला आणि त्याच्यामुळे आमच्याकडचा जो असणारा लहान OBC जो आहे तो विचकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. यावेळेस मुसलमानांनीच काँग्रेसवाल्यांनी सांगितलं, तुम्ही मुस्लिम तर देऊन तर बघा, नाही तुमचा मर्डर केला तर आम्ही सांगतो बघा. त्या 4-5 वेळा दंगली झाल्या, ते 4-5 वेळा दंगलीच्या ह्याच्यामध्ये आम्हाला मदत करणारा जो आहे ते वंचित बहुजन आघाडीचा आहे. आणि यावेळेस तुम्ही पाडापाडीचं राजकारण जरी करायला निघाला तरी आम्ही तुमच्याबरोबर नाही.
बरं, उद्याची बैठक आहे, त्या बैठकीला तुम्ही जाणार आहात का? निमंत्रण आलंय का?
कुठली बैठक?
महाविकास आघाडीची उद्या बैठक आहे.
नाही, आम्हाला निमंत्रण नाही. उद्याच्या बैठकीचं आम्हाला निमंत्रण नाही.
सुजात आंबेडकर अमरावतीहून लढत आहेत का?
तिथल्या लोकांची मागणी आहे, त्याच्यामुळे पक्षा म्हणून आम्ही असं डिसाईड करू काय करायचं आणि काय नाही. म्हणून कोर्टामध्ये केस चाललेली आहे, मी नाही दाखल केली आहे, सरकारने दाखल केलेली आहे की 420 आणि फ्रॉडुलंट डॉक्युमेंट्स तयार करण्याच्या संदर्भातलं.
अच्छा,
जे गव्हर्नमेंटनी केलं ते मी फक्त रिपीट केलं.
तुम्ही जरांगे पाटलांना पाठिंबा देताय, त्यांचा पाठिंबा मागताय,
तो त्यांचा विषय द्यायचा की न द्यायचा.
पण तुमचं काही बोलणं झालं किंवा अजून काही झालं असं काही
नाही, माझं काहीच बोलणं नाही.
असं काही शिष्टमंडळ पाठवलं
त्यांनी मागेच जाहीर केलं होतं की आंबेडकरांच्या पाठीमागं उभं राहा म्हणून.
तुम्ही पाठवलं
ते आमच्यापुरता इश्यू संपला तो.
नाही? नाही, तुमच्या
म्हणजे
पण जरांगे पाटील
एका जागेला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे, पण तुम्ही काही शिष्टमंडळ पाठवून
दोन्ही लेखी ना, फक्त अलिखित राहिलं, अलिखित झालंय, लिखित नाही, अशा अर्थाने म्हणजे
ठीक, असं करारनामा लिखित होत नाही.
नाही, ठीक आहे.
हे मी नुसतं सजेशन केलं किंवा लोकांना विश्वास वाटावा म्हणून आम्ही BJP बरोबर बसणार नाही, काय बवाल झाला त्याच्यावर. त्याच्यामुळे आपण ठरवले आता काही ह्या बोलायचं नाही असं.
पण जरांगे पाटील यांचे सॉफ्ट आहे, तुमच्याबद्दल कधीच वाईट बोलत नाही, तुमची स्तुती पण करतात
शिवीगाळ करतात, शिवीगाळ पण करतात.
ते त्यांना तुम्ही विचारा.
खूप.
नाही, पण मी तुमची तारीफ करतो, चांगला माणूस आहे मला,
मग याचा अर्थ काय जुळलंय काय? <laughs>
आधार करतो मग.
प्रामाणिक आहे, अभ्यासू आहे अशी तारीफ करत असतात नेहमी.
आवडतात मला असं म्हणतात.
चांगलं आहे, व्हेरी गुड, स्वागत आहे.
आणि तुमची मराठा समाजात चांगली क्रेज आहे असं सुद्धा जाहीर केलं ते.
सुजात आंबेडकरांनी मागे एकदा स्पष्टच सांगितलं होतं की त्यांची आणि आमची युती होऊ शकते, आगे आगे देखो होता है क्या म्हणून.
कोणाबरोबर?
जरांगे पाटलांसोबत
जरांगे बरोबर
त्यांनी तर अगोदर जाहीरच केलं ना पाठिंबा, त्याच्यामुळे युतीचा प्रश्न काय राहिला
युती युती ते आणि तुम्ही सोबत निवडणुका लढवणार वगैरे अशा स्वरूपाचे अंदाज.
नाही. असं काही नाही आहे, असं नाही.
पण विधानसभेसाठी दोघे थांबलाय, लोकसभेत काही बोलायचं नाही म्हणून विधानसभेसाठी थांबलाय दोघे.
या
ते मी आत्ताच तुम्हाला म्हणालो की त्यांना असणारा राजकीय संपवण्याच्या दृष्टिकोनातून पूर्ण तयारी झालेली आहे.
नाही, नजीकच्या काळात
तेव्हा त्यांना असणारा आता जे मिळालेलं आहे ते टिकवायचं असेल तर त्यांना राजकारणामध्ये आल्याशिवाय पर्याय नाही.
नाही, त्यांना ते 10% नाही, ते 10% आरक्षण.
Thank you सगळे. आता.